नमस्कार मैत्रिणींनो, चला मग सुरू करूया आजचा एपिसोड ठरलं तर मग. महिपत दामिनीला विचारतो, बाई झालं का विचार करून? म्हणजे उद्या सगळं आपल्याच बाजूने होईल ना? त्यावर दामिनी म्हणते, प्रिया म्हणाली आहे खरं की ती सायकॉलॉजिस्ट समोर सगळं व्यवस्थित बोलली आहे, पण मला डाऊट आहे, फोनवर घाबरल्यासारखी वाटली मला ती. दामिनी म्हणते, उद्या आपल्यावर अर्जुन काहीतरी बॉम्ब टाकणार आहे आणि त्याआधीच आपल्याला तो डिफ्यूज करायला हवा. त्यावर महिपत म्हणतो, हां डिफ्यूज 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 करायला हवा. त्यावर दामिनी महिपतला विचारते, शिकरे मला सांगा, एखादी छोटीही गोष्ट अशी राहिली आहे का जी तुम्ही मला सांगितली नाही? नीट आठवून सांगा, छोट्यातली छोटीही गोष्ट तुम्हाला नीट आठवतंय का? तुम्ही सगळं सांगितलंय का मला? आठवून बघा एकदा. महिपत असा डोक्यावर ताण घेत असतो आणि काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत असतो असं दाखवलेलं आहे. आणि तो म्हणतो, हां सांगितलंय सांगितलंय, त्या थेरड्यावर मी हल्ला केला, तो फसला, हे पण सांगितले. त्यावर दामिनी म्हणते, तो पराक्रम आठवतोय मला. आणि पुढे महिपत म्हणतो, तो थेरड 4-5 दिवस पनवेलमधनं गायब झालं होतं, सापडला असता ना तिथंच खलास केला असता. दामिनी एकसारखं त्याच्याकडे पाहते. दामिनी म्हणते, एक मिनिट एक मिनिट, म्हणजे पाटील गायब झाले होते, मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हजेरी कशी लावली त्यांनी? त्यावर महिपत म्हणतो, नसेल लावली. आता मात्र दामिनी चिडते आणि म्हणते, हे महत्वाचं आहे ना शिकरे, त्याच्यामुळे मी सांगत असते की छोट्यातली छोटी गोष्टी मला सांगत चला. ह्या एका गोष्टीवरून आपण मधुभाऊची बेल कॅन्सल करू शकतो. महिपत म्हणतो, हा हे मला माहिती होतं, म्हाताऱ्याने एक सही नाही केली तरी तो परत जेलामध्ये जाऊ शकतो, पण त्या टायमाला ध्यानात आलं नाही माझ्या. महिपत म्हणतो, देशमुखबाई त्या थेरड्याची जामीन रद्द करा, लगेच करा. दामिनी काहीतरी विचार करत असते आणि तिच्या डोक्यामध्ये काहीतरी येतं. त्यावर दामिनी म्हणते, नाही शिकरे, लगेचच एक घाव दोन तुकडे करायचे नसतात, हातात आलेलं शस्त्र हुशारीने वापरायला शिका. त्यावर महिपत म्हणतो, पण आता शस्त्र आहे ना हातात, त्याने घावच घालायचा असतो ना, का फक्त धारच दाखवायची दुश्मनाला? त्यावर दामिनी म्हणते, करेक्ट, आपण अर्जुनशी डील करायचं. मधुभाऊने हजेरी मिस केली हे माहिती असून मी त्यांची बेल कॅन्सल करायला लावणार नाही. त्या बदल्यात अर्जुनने आपल्याला प्रियाचा सायकॉलॉजिस्टचा रिपोर्ट द्यायचा. त्यावर महिपतची तडफडाट होतात, म्हणतो, म्हणजे आपल्याला त्या थेरड्याला जेलात पाठवायचा चान्स सोडून द्यायचा? त्यावर दामिनी म्हणते, असं कधी म्हणाले मी? ते डील करायचं पण ते पाळायचं नाही हे असं कधी म्हणले मी? वकील पण जशा तसेच भेटले. मधुभाऊ हे फ्लाईट रिस्क आहेतच म्हणून, पण अर्जुननी प्रियाचा रिपोर्ट दिल्याच्या नंतर. त्यावर मैत्रिणीनं बघा महिपतचा चेहरा कसा खुलला आहे, जणू काय तो प्रपोज करणार आहे. तो काय म्हणतो, मग देशमुखबाई तुम्ही कुठे होता तो इतके दिवस? मिश्किलपणे हसतो आणि म्हणतो, नाही नाही नाही, उपकार करा आणि माझ्या विरुद्ध कधी केस लढायला उभं राहू नका. समोरच्याला गाफील ठेवून तुम्ही कधी त्याला चेचून काढाल ना पत्ता पण नाही लागणार. शब्द द्यायचा आणि फिरवायचा, एवढी गेंड्याची कातडी तर माझी पण नाही. आहा. <laughs> त्यावर दामिनी म्हणते, कौतुक करताय का शाल जोडीतला आहेर देताय? <laughs> महिपत म्हणतो, शाल जोडीतला म्हणजे? त्यावर दामिनी म्हणते, काही नाही जा, मधुभाऊ जेलात जाणार त्या आनंदामध्ये काहीही वेड्यासारखं करायचं नाही. त्यावर महिपत म्हणतो, नाही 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 नाही, आता आपलं ठरलंय ना, तुम्ही सांगितल्याशिवाय श्वास पण घ्यायचा नाही, तुम्ही टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. <laughs> त्यावर महिपत म्हणतो, तुमच्याबरोबर राहून राहून मी आता हुशार झालोय. <laughs> इकडे अर्जुनच्या घरी अर्जुन काम करत असतो. सायली पण काहीतरी साफसफाईचे कामं करत असते. तेवढ्यामध्ये दामिनीचा फोन येतो आणि अर्जुन म्हणतो, दामिनी देशमुखचा फोन? आणि सायली त्याच्याजवळ जाते. दामिनी म्हणते, हाय अर्जुन, कसा आहेस तू? अर्जुन कानाचा मोबाईल काढून नंबर बघतो कोणाचा नेमका आणि विचारतो, तुम्ही नेमका मलाच फोन केलाय ना? त्यावर दामिनी हसते आणि अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे इतकं चेअरफुली बोलताय तुम्ही म्हणून विचारलं. नंतर दामिनी म्हणते, अरे कोर्टातल्या गोष्टी कोर्टात ठेवायच्या असतात, आपली अशी पर्सनल काही बेस आहे की नाही? अरे आपण काही दुश्मन नाही आहोत. तुझ्यासारख्या हुशार वकिलाशी मैत्री करायला आवडेल मला. आणि ती म्हणते, म्हणूनच डिनरसाठी इन्व्हाइट करायला फोन केलाय. आता बघा मैत्रीण, हा एवढा नावाजलेला हुशार वकील आणि त्याला एवढं कळत नसेल का ही दामिनी कशासाठी फोन करत असेल म्हणून. असो, चला बघू आपण पुढे काय तर. दामिनी म्हणते, म्हणूनच तुला मी डिनरसाठी इन्व्हाइट करायला फोन केलाय आणि कोर्टातलं सगळं तिथंच विसरून ये हां, आणि प्लीज येताना तुझ्या बायकोलाही सोबत घेऊन ये. हे ऐकून ना अर्जुन सायलीकडे पाहतो. दामिनी म्हणते, फार काय बोलणं झालं नाही माझं तिच्याशी, पण मला अशी गोड मुलगी वाटली ती. अर्जुन फक्त ऐकत असतो, एकही शब्द त्याच्या तोंडून निघत नाही. आणि दामिनी म्हणते, अरे जेवणातून विषबाधा करणार नाहीये मी तुला, किंवा परिकथेतली चेटकीण नाहीये मी. दामिनी म्हणते, बरं चल, प्रत्येक पदार्थ अगोदर मी चाखून बघेल, मग तर येशील ना? त्यावर अर्जुन म्हणतो, माहिती आहे मला, डिनरचं इन्व्हिटेशन जाणून घ्यायचं असेल तर तिथे यावं तर लागेलच ना, येईल मी, आम्ही दोघंही येऊ. त्यावर दामिनी म्हणते, मी जागा आणि वेळ मेसेज करते तुला, ये लवकर. आणि फोन कट होतो. सायली विचारते, काय म्हणाली ती? त्यावर अर्जुन म्हणतो, आपल्या दोघांनाही तिच्या घरी जेवायला बोलवले. आणि सायली म्हणते, तुम्ही म्हणाला दोघेही येतो, अहो तिथे बोलून तिने काही घातपात केला तर? त्यावर अर्जुन म्हणतो, तिच्या घरी इन्व्हाइट करून आपल्यावर अटॅक करण्या इतकी मूर्ख नाही आहे ती. तिच्या मनामध्ये काय चाललंय हे जर जाणून घ्यायचं असेल ना तर हा तो गोल्डन चान्स आहे आणि तो मी मिस करणार नाही. अर्जुन सायलीला म्हणतो, तयार व्हा तुम्ही, आपण जातोय. हे सगळं लपून चोरून बाहेरून ही लबाडप्रिया ऐकत असते. ती म्हणते, अर्जुन आणि सायली डिनरला जात आहेत, तेही दामिनीकडे. चोराच्या मनात चांदणं ह्यालाच म्हणतात मैत्रिणी. ती काय म्हणते, तिघांनी मिळून काही प्लॅन केला तर आणि त्याच्यामध्ये मैफिल सामील झाला तर मग काही खरं नाही, मग तर मी मेलेच. रात्रीची वेळ दाखवलेली आहे आणि अर्जुन सायली दामिनीच्या घरी पोहोचलेले आहे. दामिनी त्यांचं स्वागत करते आणि विचारते, घर सापडायला काही प्रॉब्लेम नाही ना आला? दामिनी म्हणते, आजकाल ना ह्या टेक्नॉलॉजीमुळे सगळं सोपं होऊन गेलंय. पूर्वी कसं पत्ते जर शोधायचे म्हणले ना खूप अवघड होतं. मला विचारशील ना तर मला काही आठवतसुद्धा नाही आहे. परत दामिनी म्हणते, पूर्वीचा काळ ना एकमेकांना असं घट्ट धरून ठेवण्याचा काळ होता. आता काय रे, लग्न झाल्या झाल्या 6 महिन्यांनी डिवोर्स होतात.
दामिनी अर्जुनला पाणी घ्यायला सांगते आणि विचारते, तुम्ही एकमेकांशी दोनदा लग्न केलंय ना? अर्जुन म्हणतो, माझ्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही मिळवलीच आहे ना? मग कन्फर्म करण्यात वेळ कशाला वेस्ट करताय? त्यावर दामिनी म्हणते, कारण आपल्याकडे भरपूर वेळ आहे. डिनर करायचा आणि मनसोक्त गप्पा मारायच्या. त्यावर सायली म्हणते, म्हणजे केस संबंधी बोलायचं असंच ना? आणि दामिनी म्हणते, नाही ग, तुमच्यासारख्या क्यूट कपलशी असं रुक्ष काही बोलायचंच नाहीये मला. तुमचं एकमेकावर किती प्रेम आहे हे दिसतंयच ना मला. गेल्या वेळेला आपण कोर्टामध्ये भेटलो तेव्हा कोर्टाच्या बाहेर अर्जुनला तू कसं सणसणीत डिफेन्स केलेस. त्यावर अर्जुन म्हणतो, ह्या एखादी केससुद्धा सणसणीत डिफेन्स करू शकतात. दामिनी म्हणते, तुम्हा दोघांचं किती एकमेकावर प्रेम आहे, खरंच त्याचं खूप कौतुक आहे मला. आणि अर्जुन म्हणतो, तुम्ही आमच्या प्रेमाचं कौतुक करायला नक्कीच नाही बोलवलं इथे. डायरेक्ट मुद्द्यावर हात घालूया. पूर्वीच्या काळी कसं होतं ना, राजानं जर शत्रूला चर्चेसाठी बोलवलं तर राजा काय करायचा, तो शस्त्र बाजूला ठेवून मगच छावणीमध्ये चर्चेसाठी जायचा. आणि मी तर तुझी शत्रूही नाही अरे, तू उगाचच धारदार तलवार घेऊन आलायस, ती काढून ठेव बरं, म्यानासकट काढून ठेव. So relax. काय घेणार तू? कॉकटेल सांगू? त्यावर अर्जुन म्हणतो, नाही ते मी घेत नाही. दामिनी म्हणते, ऑफकोर्स, रविराजचा शिष्य आहेस ना तू? अर्जुन म्हणतो, सिनियरने मला हेच शिकवलंय, कोर्टाची आर्ग्युमेंट असेल किंवा ऑपोजिट लॉयरच्या घरी इनफॉर्मॅलिटी करा, स्वतःचं ब्रेन नेहमी शार्प ठेवायचं. कारण कोण कधी कुठून कसा वार करेल काही सांगता येत नाही. आणि त्यावर दामिनी हसते. त्यावर सायली म्हणते, ज्या वकील मॅडम शुद्धीत असताना बोललेल्या शब्दांचा वेगळा अर्थ काढतात, त्याचा कोर्टात गैरफायदा घेतात, अशा व्यक्तीसमोर आम्ही भान हरपून कसं चालेल ना मॅडम? अर्जुन म्हणतो, सेन्स ऑफ ह्युमर, आजचा हा डिनर कायम आमच्या लक्षात राहणार आहे. इकडे प्रिया घाबरतच तिच्या रूममध्ये येते आणि स्वतःशी म्हणते, विरोधी पक्षाचे वकील मिळून काय प्लॅनिंग करत असतील? अर्जुन, सायली आणि दामिनी हे तिघं एकत्र येणं ही खरंच माझ्यासाठी खूप डेंजर गोष्ट आहे. आणि तो महिपत काय फक्त त्या दामिनीच्या गोष्टीला हो हो करत असतो. प्रिया म्हणते, माझ्या विरोधात कट रचला जातो हे नागोबाने पण मला सांगितलं नाही. प्रिया म्हणते, नाही नाही नाही, असं होऊन चालणार नाही. हे सगळे मिळून माझी शिकार करतील आणि अलगदच या केसमधून निसटून जातील. मला सावध राहायला हवं. आणि नेहमीप्रमाणे अश्विन मागून येतो आणि हाक मारतो, तन्वी. ती खूप घाबरलेली असते आणि मागे फिरते.
अश्विन म्हणतो, काय गं एवढी का घाबरलीस तू? आणि प्रिया म्हणते, काय नाही रे. लबाड प्रिया म्हणते, काय नाही रे, असं म्हणजे गरम होतंय ना त्याच्यामुळं जीव असा थोडा घाबरा घुबरा झाला होता. आणि त्यावर अश्विन म्हणतो, अगं मग टेम्परेचर AC थोडं कमी करायचं ना. इकडे दामिनीच्या घरी हे तिघे जणी जेवायला बसलेले असतात. दामिनी म्हणते, भरपूर जेवा, पोटभर जेवा, अजिबात लाजू नका. आणि आजचा हा स्वयंपाक मी नाही हा केला, हा आमचा संजय खूप छान स्वयंपाक करतो. आणि काय रे तू सरांना एकच गुलाबजाम वाढलास, अजून दोन वाढ. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, नाही नको. अति गोड आणि अति गोड बोलणारी माणसं हेल्थसाठी हानिकारक असतात. दामिनी अर्जुनला विचारते, तुला असा झणझणीत ठेचा देऊ का? म्हणजे कसं आहे ना, माणसाला, जेवणाला आणि जीवनाला थोडी चव येते. हां. दामिनी सायलीला म्हणते, तू फार मस्त स्वयंपाक करत असशील ना गं? त्यावर अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, हो, माझी बायको खूप छान स्वयंपाक करते. सुगरण आहे ती, आयत्या वेळेला 25 माणसाचं जेवण बनवू शकते ती. दामिनी म्हणते, सायली तू मधुभाऊच्या वात्सल्य आश्रमात होतीस ना? नाही म्हणजे अशा मुलींना घरकाम पटकन शिकतात. दामिनी सायलीला विचारते, काय गं मधुभाऊ तुझ्यासाठी वडिलांसारखेच असतील ना? त्यावर सायली म्हणते, नाही, वडिलांसारखे नाही आहेत, वडीलच आहेत ते माझे. आणि दामिनी म्हणते, या केसमध्ये ना खूप विचित्र अशा गोष्टी पुढं आल्यात. त्यावर अर्जुन म्हणतो, महिपत आणि साक्षी किती खोटं बोलतायत हेही कळलं असेल आणि तरीही तुम्ही त्यांची केस घेतली. दामिनी म्हणते, हा माझा व्यवसाय आहे अर्जुन, कुठलीही केस थोडीशी कॉम्प्लिकेटेड असायचीच. दामिनी म्हणते, कधीतरी माझा अशील चुकतो, कधीतरी तुझा अशील चुकणार. आणि हे दोघं जण दामिनीच्या तोंडाकडे पाहतात. कधीतरी साक्षी चुकीच्या सल्ल्यामुळे कोर्टात खोटं बोलली, कधीतरी मधुभाऊ 7 दिवस पोलीस स्टेशनला हजेरी लावायला आले नाहीत. चालूच राहणार नाही का? आता अर्जुनने तिला हेरलं आहे, त्याला बरोबर डाऊट आला आहे की दामिनीला म्हणायचं काय आहे ते. दामिनी म्हणते, मधुभाऊच्या जीवाला जेव्हा धोका होता तेव्हा तुम्ही त्यांना मुळशीला घेऊन गेलात ना? दामिनी सायलीच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, सायली तेव्हा तुला खूप जड गेलं असेल ना गं? आणि सायली म्हणते, नाही, तेव्हाही हे माझ्या आणि मधुभाऊच्या पाठीशी ठामपणे उभे होते, त्यामुळे तेही संकट अगदी विरळून गेलं. त्यावर दामिनी म्हणते, अगं अर्जुनसारखा तुझा नवरा आहे म्हणल्यावर मग काय, त्याला माहिती होतं एक दिवस 6 दिवस काय एक दिवस जरी हजेरी लावली नाही ना तरीही ते फ्लाईट रिस्क ठरतात, त्यांना जेल होऊ शकते, त्यांची बेल कॅन्सल होऊ शकते. पण नाही, अर्जुनने ह्या सगळ्यांची काळजी केली नाही, अर्जुनने त्यांच्या जीवाची काळजी केली. कमाल आहे हां, असा नवरा मिळायला भाग्य लागतं. दामिनी म्हणते, तुम्ही दोघं काही जेवतच नाही यात. सायली तुला एखाद गुलाबजामुन खावाच लागेल. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, हे जेवणाचं नाटक आपण इथेच बंद करूया. पुढे अर्जुन म्हणतो, तुम्ही कितीही म्हणालात आम्हाला इन्व्हाइट करण्यामागे कसलाही हेतू नाही आहे, तर यावर माझा विश्वास बिलकुल नाही.
दामिनी पण म्हणते, मॅनर्स बघून मी जेवण संपेपर्यंत वाट बघणार होते, पण आता नको, आता पॉईंटवर येऊ. मधुभाऊने 7 दिवस पोलीस स्टेशनला हजेरी लावली नाही हे मी कोर्टात वापरू शकते, पण नाही. पण मी असं करणार नाहीये. मी मधुभाऊंना जेलमध्ये पाठवणार नाहीये आणि त्यांनी हजेरी लावली नाही हे मी विसरून जाणार आहे खरंच. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, आणि त्या बदल्यात तुम्हाला काय हवंय? दामिनी म्हणते, फार काही नाही रे, प्रिया मधुकरची जी सायकॉलॉजिस्टने चौकशी केली आहे ना, त्याचा रिपोर्ट हवा आहे बस. त्यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही मला डील ऑफर करताय? दामिनी म्हणते, हो, मधुभाऊंना जेलच्या बाहेर ठेवण्यासाठी एवढं तू करू शकतोस आणि हे काही मोठं नाहीये. त्यावर अर्जुन म्हणतो, उगाचच तुम्हाला ब्रिलियंट लॉयर म्हणत नाही, दोघांच्या फायद्याचं डील फक्त तुम्हीच करू शकता. त्यावर दामिनी म्हणते, कसं आहे अर्जुन, आपण दोघंही कायद्याच्या जगात वावरतोय, मग एकमेकांना थोडी मदत केली तर चालायचंच. अर्जुन त्यावर म्हणतो, एक करेक्शन आहे, या डीलमध्ये फक्त तुमचा एकटीचाच फायदा आहे, माझा नाही. आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत, सायली कल्पनाला मदर्स डेच्या शुभेच्छा देते आणि कल्पना तशीच उठून जाते. सायली त्यावर म्हणते, आई, तुमच्यामुळं मला आई काय असते ते समजलं आहे. भले तुम्ही माझ्या पाठीवर हात नका ठेवू, निदान आशीर्वाद तरी द्या. मैत्रिणींनो, अशीच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर एखादा लाईकही नक्कीच करा. भेटूया उद्याच्या भागात.